नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी वैराग या ठिकाणी आवक आलेली सोळा क्विंटल, जास्तीचा दर आहे आठ हजार अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती उदगीर जिल्हा लातूर या ठिकाणी आवक आलेली तीनशे चाळीस क्विंटल, जास्तीचा दर आहे चा आठ हजार चारशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली एकशे पन्नास क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार पाचशे वीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मुरुम जिल्हा लातूर या ठिकाणी आवक आलेली नव्वद क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर.